नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आहे आषाढ एकादशी. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून आषाढ एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण मस्त अशी आषाढ एकादशी स्पेशल अशी साबुदाण्याची भजी बनवणार आहे. तर याच्यासाठी पूर्वतयारी वगैरे काही नाही आहे, फक्त शाबू असेल घरामध्ये तर आपण लगेच बनवू शकतो. तर मग चला बनवूया. तर इकडे मी शाबू घेतलेला आहे एक वाटी आणि मी त्याला थोडंसं भाजून घेते. भाजून नाही घेतला तरी चालेल, पण मी थोडंसं गरम करून घेते, म्हणजे घरात ठेवून कधी कधी शाबू नरम पडतो, तर त्यासाठी थोडासा गरम करून घ्यायचा, त्यामुळे तो मस्त असा कडक होतो. त्याला आपण जास्त वेळ पण नाही म्हणजे भाजून घ्यायचा, अर्धा एक मिनटं फक्त भाजून घ्यायचा, त्यामुळे तो चांगला कडक होतो आणि आपल्याला नंतर तो म्हणजे मिक्सरमधून काढण्यासाठी इझी पडतो. तर त्यासाठी फक्त अर्धा एक मिनटं चांगला त्याला भाजून घ्यायचा. तर इकडे मी हाताने चेक करते, तर शाबू मस्त असा गरम झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून ह्याला थंड करून घ्यायचा. शाबू पूर्ण थंड करून घ्यायचा, त्यानंतरच आपण याला मिक्सरला लावायचा. तर शाबू पूर्ण थंड झालेला आहे. आता मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि ह्याला बारीक वाटून घ्यायचं. तर इकडे मी बारीक वाटून घेतलेला आहे. थोडासा जाडसर राहिला तरी चालेल, पूर्ण पीठ नाही करायचं. इकडे एका बाउलमध्ये मी त्याला काढून घेते. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे त्याला बारीक केला आहे. जास्त पण बारीक नाही करायचा, थोडासा जाडसर असेल तरी चालेल. आणि आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कच्चा बटाटा आणि हिरव्या मिरच्या घेतले. हिरव्या मिरच्या तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही एक बटाटा उकडून पण घेऊ शकता, पण आपल्याला झटपट असे लगेच बनवायचं आहे, तर त्यासाठी मी इकडे कच्चा बटाटा घेतलेला आहे आणि तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. आणि तसंच हिरव्या मिरच्या पण मी यामध्ये घालून घेते आणि त्याची पेस्ट करून घ्यायची. पेस्ट करताना मी यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं, त्यामुळे मस्त अशी बारीक अशी पेस्ट झालेली आहे. आणि ही पेस्ट आता आपण जे साबुदाण्याचे पीठ केलेलं आहे म्हणजे वाटण केलेलं आहे त्यामध्ये घालून घ्यायचं आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साबुदाण्याला पाण्याची आवश्यकता असते, त्यामुळे तो पाणी ऑब्झर्व करतो. तर जर तुम्हाला पीठ बनवताना पाण्याची गरज पडली तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता, कारण साबुदाणा पाणी ऑब्झर्व करतो, त्यामुळे पाणी लागू शकतं. पण माझं जर मी बटाटे वाटतानाच म्हणजे त्यामध्ये पाणी घातलं होतं, तर मला गरज काही पडली नाही आहे. तसंच यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. जर तुम्ही हे उपवासासाठी बनवत असाल तर फक्त मीठच घाला. कोणी कोणी जिरे घालतं, म्हणजे ते उपवासाला खात असतील तर तुम्ही त्या घालू शकता. पण आमच्या इकडे ज्या गोष्टी खातात तर मी तेवढ्याच गोष्टी घातलेल्या आहेत. कोणी कोणी जिरं कोथिंबीर पण खिचडीमध्ये घालतं, तर तुम्ही त्या गोष्टी पण यामध्ये ॲड करू शकता.
तर याला मी आता हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेते. तर मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि यावरती एक मी प्लेट ठेवून दोन मिनटं त्याला चांगलं भिजवून घेते. म्हणजे जास्त वेळ ठेवायचा नाही आहे, नाहीतर पण ते घट्टसर होऊ शकतं पीठ. तर फक्त दोन मिनटं मी त्याला झाकून ठेवणार आहे, जास्त काही नाही. तर दोन मिनटं झालेले आहेत आणि आता मी ओपन करून घेते. तर तुम्ही बघू शकता हा असंच पीठ आहे, म्हणजे जास्त पण घट्ट झालं नाही आहे. जर घट्ट झालं तर थो थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता. तर इकडे एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की हाताच्या साहाय्याने छोटे छोटे भजे सोडून घ्यायचे यामध्ये आणि आता त्याला चांगली लालसर होईपर्यंत त तळून घ्यायचं. थोडासा सोनेरी कलर आला की मस्त अशा आतपर्यंत पूर्ण आपले भजे भाजले जातात. जास्त वेळ पण लागत नाही आहे भजी भाजण्यासाठी म्हणजे तळण्यासाठी. दोन तीन मिनटामध्ये भजी चांगली कुरकुरीत अशी भाजली जातात. गॅसची फ्लेम थोडीशी स्लो करायची आणि त्यावरती मस्त तळून घ्यायचे, त्यामुळे कुरकुरीत अशी आपली भजी रेडी होतात. तर इकडे माझे तळून झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता लालसर असे मी तळून घेतलेले आहेत. तर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि जे आपले बाकीचे राहिलेले आहेत ते पण अशा प्रकारेच तळून घ्यायचे. तर इकडे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि बाकीचे पण मी भजी आता अशा प्रकारेच तळून घेतले. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली साबुदाण्याची गरमागरम आणि कुरकुरीत अशी भजी उपवासासाठी रेडी झालेली आहेत. तर कशी झालेत हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.